नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर सध्या अनेक मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. त्यातील मोजक्याच मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करण्यात यशस्वी ठरल्या. टी आर पी यादीत अजूनही स्टार प्रवाहाच्या मालिकाचं वर्चस्व आहे. यातील एक लोकप्रिय मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येत आहे. जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यात वादळ घेऊन आणखीन एक व्यक्ती येतोय. जानकीचा भूतकाळ आता तिच्यासमोर आ वासून उभा राहणार आहे. नुकतंच या मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित झाला आणि या प्रोमोमधील नवीन व्यक्तीला प्रेक्षकांनी ओळखलं आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या टी आर पी यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. या मालिकेत जानकी तिच्या कुटुंबाची कशी काळजी घेते हे दाखवण्यात आलं आहे. मालिकेतील सगळीच पात्र प्रेक्षकांच्या आवडीची आहे. लवकरच ही मालिका बारा वर्षांची लीप घेणार आहे आणि आता लीपनंतर मालिकेत बारा वर्षापूर्वीचा काळ दाखवण्यात येणार आहे. जानकीच्या सध्याच्या काळात तिच्या भूतकाळाची सावली पडल्याने आता पूर्वीची कहाणी प्रेक्षकांना दाखवण्यात येणार आहे. जानकी आणि ऋषिकेश कसे भेटले, त्यांचं लग्न कसं झालं याबद्दल दाखवण्यात येणार आहे. आता या मालिकेचा नवा प्रोमो प्रदर्शित झाला, ज्यात एक मास्क घातलेली व्यक्ती दिसते. याचं नाव आहे मकरंद. कोण आहे हा अभिनेता? मालिकेच्या प्रोमोमध्ये जानकी आणि ऋषिकेश भांडताना दाखवण्यात आलं आहे. मात्र जानकीवर आणखीन एक व्यक्ती प्रेम करतोय, तो म्हणजे मकरंद. मकरंदला जानकीसोबत लग्न करायचं असतं, मात्र तसं घडत नाही. आता तो तिला त्रास देण्यासाठी परत आलाय. प्रोमोमध्ये दाखवण्यात आलेल्या अभिनेत्याला प्रेक्षकांनी ओळखलं. मालिकेत मकरंदची भूमिका अभिनेता कश्यप परुळेकर साकारणार आहे. त्याच्या लुकवरून प्रेक्षकांनी हा अंदाज लावला. कश्यप परुळेकर मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाला. त्यानंतर त्यांनी झी मराठीवरील नवा गडी नवा राज्य ही मालिका चांगलीच गाजली होती. आता कश्यप नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र त्याच्या नावावर.